काय सांगताय बैलांची?
त्या बैलांची 71 सांगायची, 61,000 रुपयाला आले तर देऊन टाकायचे.
जोडी 71 का?
सांगायचे.
सांगायची आहेत का? हां हां, बघू शकता मित्रांनो, सांगायला जोडी 71 आहे, द्यायला 61,000 सांगताय. 61,000 मला पण कमी जास्त होऊन जाईल. आणि या जोडीचे काय सांगितले हो?
त्यांचे 81.
81 का? हां हां,
ते बी 70,000चे आले तर देऊन टाकायचे.
70पर्यंत आले द्यायचे आहेत बुवा. हां, घ्या बरं त्यांना पुढं थोडेसे. बघू शकता मित्रांनो, एकदम खतरनाक क्वालिटीचे बैल आहेत आणि माप पण भारी माप आहे. जर कुणाला घ्यायचे असतील किंवा खरंच कुणाला घ्यायचे असतील तर त्यांनी या भाऊंना कॉल करू शकता. मी त्यांचा नंबर तुम्हाला मेसेजमध्ये देतोयच. गर्दी फुल आहे. हॅलो, बघू शकता. या बरं, नाव सांगा तुमचं.
शेखर सोगालाल पवार आहे दादा.
शेखर सोगालाल पवार.
सोगालाल पवार.
Mobile number?
9011884819.
9011
884819.
48 88 19. चालेल, बघू शकता मित्र, ज्याला कुणाला.
आणि जे आमचे काका आहेत ना, त्यांची पण
बोला काकाश्री, राम राम.
राम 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 राम.
कथा आपला बैले
या काय यायच्यात ना
याजत का? हा
पोरं सोबत येले त्या कसे चुकायचा काय जातात त्यांचा, मग त्यांच्या सोबत आणावं
हा, असं आहे का? हा हा, बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला बैल घ्यायचे असतील त्यांनी कॉल करून घेऊन जाऊ शकता.
काका काका.
नंबर दिलेलाच आहे. अजून एक वेळेस नंबर सांगून देतो. हा बरं, नंबर सांगा. तुमच्याकडं बैल डेली असता का?
हो दादा, डेली असताय.
डेली का?
हो,
हां हां. आता घरी किती बांधलेले आहेत मग?
घरी 15 जोडे आहेत दादा.
घरी 15 जोड्या आहेत का? हां हां,
पाहिजे तसे लाखाची बी, 1.5 लाखाची पण आहे.
असं आहे का? म्हणजे पाहिजे तसे जोड्या आहेत भाऊ.
हो.
हां हां, बरं, मोबाईल नंबर वापस सांगा तुमचा.
9011884819.
9011.
884819.
हां चालेल. बघू शकता, ज्याला कोणाला घ्यायचे असतील त्यांनी भाऊला कॉल करून घेऊन जाऊ शकता. धन्यवाद.
काढण्याना गरज.
तर नमस्कार मित्रांनो, एकदम गावठी खिल्लारमध्ये बैल आहेत, बघू शकता.
हा या इकडे का बघू शकता मित्रांनो, एकदम खतरनाक क्वालिटी धुळे बैल बाजारामध्ये पाहायला मिळते. ज्याला कोणाला असे बैल खरेदी करायचे असतील त्यांनी या भाऊला कॉल करू शकता. बरं नमस्कार शेठ, काय आज काय आहे बाजार, काय म्हणतोय आज?
नमस्कार नमस्कार. बाजार थोडा शांतता आहे.
शांतता आहे का? हां हां. किती बैल आणलेले आहेत तुम्ही?
काय सहा एक होते, दोन एक विकले आपले.
असं आहे का, 6 होते 2 विकले का? हां हां. बरं काय सांगितले या जोडीचे?
कोणती?
या जोडीचे
यांचे 1.5 सांगू
1.5 सांगायला आहे का? हां हां. आणि व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊन जाईल का?
करून टाकून कमी जास्त.
हां हां. आणि या जोडीचे काय सांगितले?
यांचे 1,30,000.
1,30,000 सांगायला आहे. हां हां. बघू शकता मित्रांनो, 1.30 सांगायला आहे. जर कोणाला घ्यायचे असतील त्यांनी दादाला कॉल करून घेऊ जाऊ शकता. बरं मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8830 88 99 99.
8830 18 99. चालेल.
कोणता चॅनल?
S.R बैलगाडा प्रेमी. तर बघू शकता मित्रांनो, एकदम खतरनाक क्वालिटीचे बैल आहेत आणि पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत. आपण त्यांना विचारून घेऊ दाताला कसे आहेत काय आहेत. चला बरं नमस्कार शेठ, काय सांगितले जोडीचे?
नमस्कार. यांचे सांगायला 1,10,000 आहे.
असं आहे. आणि किती आणलेले आहेत तुम्ही?
बैल आज 15 बैल आहेत.
15 बैल आणलेले आहेत का? हां हां. आणि म्हणजे पूर्ण सांगा मग आता एक एक दाताला कसे आहेत काय आहे?
हे करदात आहेत.
हे करदात आहे का?
हो.
हां हां. आणि ते
यांचे सांगायला 1,10,000 यांचे बी.
1,10,000 सांगायला आहे का?
हो, करदात हे बी.
हां, करदात आहे, पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी.
हां हां. आणि यांचे
यांचे सांगायला 1.5 आहे.
एक असं आहे का?
1,05,000.
बघू शकता ते सांगायला 1.5 आहे, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. आणि यांचे काय सांगताय?
यांचे 91,000 रुपये.
सांगायला 91 आहे का? हां हां.
यांचे 85,000 रुपये.
85,000 आहे.
हो.
हां हां.
यांचे 85,000 रुपये.
85,000 आहे.
हां, यांचे 81,000 रुपये.
यांचे 81. हां. दाताला कसे आहे ते? करदात साधात सर्व करदात आहे का?
सर्व करदात आहेत.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण करदात आहे. आणि जर कुणाला घ्यायचे असेल तर आपलं चॅनलच्या नाव जरी सांगितलं त्यांना तरी ते 2, 4, 5 हजार रुपये कमी जास्त होतील. बरं मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझं नाव किरण आहे चौधरी, 9284600284.
0284. चालेल. जर ज्याला कोणाला हे बैल खरेदी करायची असतील त्यांनी भाऊला कॉल करून घेऊन जाऊ शकता. तर बघू शकता मित्रांनो, या बैलांची पूर्ण तुम्हाला क्वालिटी दाखवलेली आहे. जर खरेदी करायची असतील तर भाऊला कॉल करून घेऊन जाऊ शकता. तुम्हाला नंबर दिलेलाच आहे आणि अजून एक वेळेस नंबर तुम्हाला सांगून देतो, नाही तर व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला नंबर देऊन देईल. धन्यवाद.
तर नमस्कार शेठ, किती बैल आणलेले आहेत?
नमस्कार नमस्कार. 12 बैल.
12 बैल आहे का? हां हां. काय काय किमतीचे आहेत आता?
गण किमतीचे, जशी घेतले तशी.
असं आहे का? आणि दाताला कसे आहे ते?
कर जाते ते.
करतात आहे का?
हा.
हा, बरं या जोडीचे काय सांगितले?
यांचे 21 सांगायचे.
1,20,000 सांगायचे आहेत. बघू शकता मित्रांनो, पूर्ण मोठ्या मापाची जोडी आहे.
मागू राहिले त्यांना.
कितीला मागताय?
95ला मागू राहिले.
95ला मागताय का? हां हां. आणि या जोडीचे किती सांगितले?
यांची बी 95 सांगायचे.
सांगायचे 95 आहे का? हां हां हां. आणि द्यायला
करून घेऊ 2-3 हजार कमी.
असं आहे का?
हो.
हां हां. आणि या जोडीचे काय सांगितले?
यांची बी 85 हजार.
85,000.
हो.
हां हां.
82ला फायनल आहे.
82ला फायनल द्यायचे आहेत का? हां. दाताला कसे आहे ते?
हे गाडाला चालू आहे. कर जाते हे बी.
करतात आहे का?
हो.
हां हां.
हे गाडाला चालू आहे फक्त.
फक्त गाड्याला चालू आहे.
हो.
हां हां. काय सांगितले?
4 6 ते 45 सांगायचे.
सांगायचे 45 आहे.
हो, 42ला फायनल आहे.
42ला फायनल द्यायचं आहे. हां हां हां.
ये फक्त 40च आहे.
एकच आहे का? हां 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 हां.
जर्सी. हो.
आणि किती द्यायचं आहे?
फायनल 40 सांगितलं, 2-3 हजार कमी करून घेऊ.
2-3 हजार कमी देणार का?
हो.
हां. या जोडीचे काय सांगितले मग?
ही जोड आहे.
ही जोड आहे का? हां हां.
सांगायला 95 आहे.
सांगायला 95.
हा, करून घेऊ 2-3 हजार कमी.
हां हां. 2-3 हजार कमी करून घेणार.
हो, याचे फक्त 20-25 हजार आहे.
फक्त 25,000.
हो.
हां हां. बघू शकता मित्रांनो, ज्याला
24,000ला फायनल येतो.
कोणाला एक बैल लागत असेल त्यांनी या भाऊला कॉल करून घेऊन जाऊ शकता.
हो
फक्त 24,000 किंमत सांगता येते.
हो.
बरं, नंबर सांगा दादा तुमचा.
आपला नंबर 8329651512.
8329 651512.
651512. टिंगू शेठ, पैजू शेठ.
टिंगू शेठ, फैजू शेठ.
हो.
जर कोणाला हे बैल खरेदी करायचे असतील त्यांनी या भाऊला कॉल करून खरेदी करू शकता. बरं, हे बैल आपल्याकडं डेली उपलब्ध असता का?
डेली डेली.
डेली का?
हो.
हां हां.
आपली गर्दी लासनगावची राहते.
लासनगावची का?
हो.
हां हां. बघू शकता मित्रांनो, सांगायला 21 आहे, द्यायला व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
काय सांगू तुले आणि काय म्हणतं.